महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. यापूर्वी कृषी विभागाच्या कृषी यांत्रिकीकरण योजनेकरिता शेतकऱ्याची निवड झाली की शेतकरी अवजाराचे कोटेशन अपलोड करायचे, मग त्यांना पूर्वसंमती मिळायची. पूर्वसंमती मिळाल्यावर तीस दिवसांच्या आत शेतकऱ्याने अवजार खरेदी करणे व त्याची देयके म्हणजेच बिल, डिलिव्हरी चलान इत्यादी कागदपत्रे अपलोड करणे हे बंधनकारक होते. परंतु सध्या शेतकऱ्यांना यंत्र अवजारे खरेदी करताना बऱ्याच अडचणी येत आहेत, जसे की डीलर्सकडे अवजारांची कमी उपलब्धता, अतिवृष्टीमुळे आर्थिक अडचणी इत्यादी. तर याच अनुसरून कृषी आयुक्तालयाकडून एक परिपत्रक जारी करण्यात आले आहे, ज्यात पूर्वसंमती मिळाल्यानंतर तीस दिवसांच्या आत यंत्र अवजारे खरेदी करणे व देयके सादर करण्याची ही जी अट होती ती आता शिथिल करण्यात आली आहे. म्हणजे आता तुम्ही पूर्वसंमती मिळून तीस दिवसांपेक्षा जास्त कालावधी जरी उलटला असेल तरी सुद्धा तुमचे अर्ज रद्द होणार नाही. तीस दिवसानंतरही तुम्ही देयके सादर केल्यावर तुम्हाला अनुदान मिळेल, योजनेचा लाभ मिळेल. या निर्णयाचे सर्व शेतकरी बांधवांकडून स्वागत करण्यात येत आहे. तर आजच आपली कागदपत्रे अपलोड करा आणि अशाच पद्धतीचे अपडेट्स मिळवण्याकरिता कृषी मित्र महाराष्ट्र या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.